एक देश एक MSP अन्यायकारक. स्वातंत्र्यानंतर भारतात सर्वात जास्त काळ चालणारे शेतकरी आंदोलन सध्या पंजाबमध्ये सुरू आहे. त्याच्या एकूण 15 मागण्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची मागणी आहे ती सर्व शेतमालाची किमान आधारभूत किमतीच्या मिनिमम सपोर्ट प्राईस MSP खाली विक्री होणार नाही याची हमी देणारा कायदा केंद्र शासनाने करावा, त्याची चोख अंमलबजावणी करण्यात यावी. तसे पाहिले तर पंजाब व हरियाणातील शेतकरी पिकवत असलेला सर्व गहू व धान्य सरकार किमान आधारभूत किमतीने खरेदी करतच आहे. नवीन कृषी कायद्यांना विरोध करण्यासाठी झालेल्या आंदोलनाच्या दरम्यान पंजाब सरकारने 2020मध्ये असा कायदा सुद्धा केला आहे. मग ही मंडळी आंदोलन का करत आहे, हा एक प्रश्न आहे. MSP कशी ठरते? भारतामध्ये किमान आधारभूत किंमत ठरवण्याची सरासरी पद्धत आहे. त्यात प्रत्येक राज्यातील विविध सेंटरमधून रँडम पद्धतीने शेतकऱ्यांकडून पिकाच्या उत्पादन खर्चाची माहिती घेतली जाते. ती राज्य सरकारकडे सादर केली जाते. राज्य सरकार त्याची सरासरी काढून केंद्र सरकारला शिफारशींच्या रूपात पाठवते. अशी सर्व राज्यातून आलेल्या शिफारशींची सरासरी काढली जाते व कृषी मूल्य व खर्च आयोग केंद्र शासनाकडे संभाव्य MSP कळवते. हे आकडे अन्न मंत्रालय, ग्राहक व्यवहार मंत्रालय, परराष्ट्र व्यापार मंत्रालय यांच्याकडे पाठवते. प्रत्येक मंत्रालय आपल्या सोयीने यात काटछाट सुचवते. महागाई नियंत्रण, परराष्ट्रांशी केलेले करार वगैरे सर्व बाबी लक्षात घेऊन अंतिम MSP जाहीर केली जाते. ती कधीच खऱ्या उत्पादन खर्चावर आधारित नसते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा तोटा. गेल्या अनेक दशकांपासून केंद्र शासनाने जाहीर केलेल्या MSP ही महाराष्ट्र सरकारने केलेल्या शिफारशींपेक्षा खूप कमी आहे. केंद्रीय कृषी मूल्य व खर्च आयोगसुद्धा प्रत्येक राज्याचा उत्पादन खर्च काढत असते व त्यानुसार आधारभूत किमती जाहीर होतात. सन 2022-23मध्ये केंद्र शासनाने धान पिकाला जाहीर केलेल्या MSP 2040 रुपये होती, तर महाराष्ट्राने केलेली शिफारस 4452 रुपये प्रति क्विंटल शिफारस होते. याच हंगामात गहू पिकासाठी केंद्र शासनाने जाहीर केलेली MSP 2015 रुपये इतकी होती, तर राज्य शासनाची शिफारस 3775 रुपये प्रति क्विंटल होती. यात महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला किती तोटा होतो हे दिसते. सरासरी पद्धतीत पंजाबमधील शेतकऱ्यांचा मात्र मोठा फायदा होतो. सन 2023-24 या वर्षात कृषी मूल्य आयोगाने काढलेल्या पंजाबच्या गव्हाचा उत्पन्न खर्च प्रति क्विंटल मात्र 786 रुपये आहे व MSP 2275 रुपये मिळाली.
पंजाबचा धानाचा उत्पादन खर्च 864 रुपये व MSP 2183 रुपये मिळाली. याच वर्षात कृषी मूल्य आयोगाने महाराष्ट्रातील धान व गव्हाचा काढलेला उत्पन्न खर्च अनुक्रमे 2839 व 2115 रुपये आहे. राज्य सरकारची शिफारस दोन्ही पिकांना 4000 रुपयांपेक्षा जास्त आहे. म्हणजे MSP उत्पादन खर्चापेक्षा 50% कमी आहे. उत्पादन खर्चात फरक का? भारतातील प्रत्येक राज्यात सर्व पिके कमी जास्त प्रमाणात पिकवली जातात. पण काही राज्यातील जमीन, हवामान, पाण्याची उपलब्धता ठराविक पिकांना पोषक असते. त्यामुळे या पिकांची उत्पादकता त्या राज्यात जास्त असते. उत्पादकता वाढली की उत्पादन खर्च कमी होतो. प्रत्येक राज्यात मजुरीचे दर सारखे नसतात. ट्रॅक्टरसाठी लागणाऱ्या डिझेलचे दर वेगळे असतात. कुठे वीज मोफत, कुठे पाणी मोफत अशा गोष्टींमुळे उत्पादन खर्चात मोठा फरक पडू शकतो. पंजाबमध्ये अतिशय सुपीक जमीन आहे. विविध धरणातून पाण्याची उपलब्धता आहे. वीज मोफत आहे. पंजाबमध्ये सरासरी प्रति एकर 22 ते 25 क्विंटल उत्पादन येते व महाराष्ट्रात 12 ते 15 क्विंटल येते. मग एकच MSP सर्व राज्यांना देऊन कसे चालेल? पंजाब हरियाणामध्ये MSPवर होत असलेली धान खरेदीचा खर्च केंद्र शासन करते. म्हणजे करदात्यांचा शेतकऱ्यांसाठी खर्च होणारा पैसा फक्त पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांच्याच पदरात पडतो. काय करायला हवे? मुळात किमान आधारभूत किमतीची हमी देणे हा शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा मार्ग होऊ शकत नाही. हमीभाव हा कमी भाव असतो. तो नफा देणारा नसतो. तरी अतिरिक्त उत्पादन झाले, खुल्या बाजारातील दर खूपच कोसळले तर किमान काही संरक्षण असावे म्हणून सरकारने हमीभाव MSP द्यायचे ठरविले तर ज्या त्या राज्याने कोणत्या पिकांना किती MSP द्यायची हे ठरवावे. म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च भरून निघण्याची शक्यता आहे. ज्या पिकांचे उत्पादन वाढण्याची गरज आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जास्त MSP देऊन उत्पादन वाढवावे. पंजाब हरियाणामध्ये धान व गहू जशी मुख्य प्रमुख पिके आहेत. महाराष्ट्रात कांदा, कापूस, सोयाबीन, तूर व सर्व तेलबियांना MSP जाहीर करून संरक्षण देण्यात यावे. या शेतमालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना प्रोत्साहन द्यावे. यासाठी हमीभावाचा कायदा करण्याची गरज नाही. या पिकांची शेतांतर्गत व प्रदेशांतर्गत किफायतशीर दरात विक्री करण्याची सुलभ व्यवस्था केली तर MSPची गरज भासणार नाही. इतर राज्याच्या वाढीव उत्पादन खर्चाचा सरासरी उत्तर भारतातील राज्याचा फायदा होत आहे. मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली जात आहे. याची महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी दखल घेण्याची गरज आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.